आज आपण कैरीची छान अशी मालवणी पद्धतीने चटपटीत आमटी बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कैरी म्हटली की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि कैरीचे विविध पदार्थ जर आपण उन्हाळ्यामध्ये बनवले तर जेवण पण खूप छान जातं. अशीच मस्त अशी चटपटीत चटकदार अशी कैरीची आमटी आज आपण बनवणार आहोत, जेणेकरून एक पोळी तुम्ही नक्कीच जास्त खाणार अशी छान आमटी तयार होते. कैरीची आमटी बनवण्यासाठी आपल्याला कैरी लागणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही कुठल्याही प्रकारची कैरी घेऊ शकता. कैरी स्वच्छ धुवून तिच्यावरची थोडीशी साल काढून घ्यायची आहे. संपूर्ण कैरी या ठिकाणी लागणार नाही आहे, मी याच्यातला काही भागच कैरीचा घेणार आहे. तर या ठिकाणी कैरीची थोडी थोडी वरची साल काढून टाकायची, म्हणजे कडसरपणा येत नाही आमटीला. आता एवढा भाग मी कैरीचा वरचा घेतलेला आहे. आता ही कैरी आपण छान बारीक आकारामध्ये कट करून घेणार आहोत. छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत कैरीचे. कट करून झाल्यानंतर एक वाटी कैरी या ठिकाणी आपली भरते, म्हणजे एक वाटी कैरी या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. याच्यामध्ये 3 ते 4 लोकांची आमटी तयार होऊ शकते. आता बाकीचं साहित्य आपण पाहणार आहोत काय काय लागणार आहे ते. तर या ठिकाणी 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक, 1 मोठा कांदा पातळ असा उभा कापून घ्यायचा आहे, कढीपत्ता, ओलं खोबरं, 1 चमचा धणे आणि आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या किंवा 5 ते 6 हिरव्या मिरच्या. आता जितकी कैरी त्याच्या अर्ध आपल्याला खोबरं घ्यायचं आहे आणि ओल्या खोबऱ्याचा वापर करायचा, म्हणजे आमटी खूप छान होते. एक वाटी कैरी असेल तर अर्धी वाटी खोबरं घ्या, पाऊण वाटी कैरी असेल तर पावभाग खोबरं घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत, बारीक करून घ्यायचं आहे. तर सर्वात प्रथम कैरी टाकलेली आहे. कढीपत्ता सोडून सगळं साहित्य मिक्सरमध्ये टाकायचं आहे. हिरवी मिरची टाकून घेऊया, थोडीशी तोडून टाकायची म्हणजे लवकर दळली जाईल. धणे टाकले आहेत, खोबरं टाकून घेऊ, अद्रक लसूण टाकून घेऊ, नंतर कांदा. फक्त कढीपत्ता नाही टाकायचा, कढीपत्ता आपण फोडणीमध्ये टाकणार आहोत. आता हे सगळं साहित्य मिक्सरला छान बारीक दळून घ्यायचं आहे. बिना पाण्याचं मिक्सरला बारीक दळून घ्यायचं, पाण्याचा वापर नाही करायचा, कारण की हे आपल्याला तेलामध्ये परतवायचं आहे. तर छान असं मिक्सरला बारीक दळून घेतलं आहे. चला तर मग आता मस्त अशी चटपटीत आणि चटकदार आमटी बनवायला सुरुवात करूया. मालवणी पद्धतीने बनवलेली आहे. मालवणमध्ये अशा पद्धतीची कैरीची आमटी बनवली जाते. आता स्टीलचंच भांडं वापरायचं कैरीची आमटी बनवण्यासाठी. कढईमध्ये आवडीप्रमाणे तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की एक लहान चमचा मोहरी टाकायची आणि मोहरीला छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की मग कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ताही छान परतवून घ्यायचा आणि मग जे आपण साहित्य मिक्सरला दळून घेतलेलं आहे ते टाकूया.
आणि हे सगळं सारण जे आहे ते मस्त तेलामध्ये कच्चापणा जाईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. सगळ्या साहित्यांचा कच्चापणा निघून जाईपर्यंत परतवायचं. नंतर एक अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि साहित्य छान असं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तर 3 ते 4 मिनिट जवळजवळ मी सगळं जे वाटण आहे आपलं तयार करून घेतलेलं ते परतवून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं सारण चिपकलेलं असतं तर थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि ते पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं, पुन्हा परतवून घ्यायचं थोडंसं अर्धा मिनिट. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. मीठ मिक्स करून घेऊ आणि आता तुम्हाला किती जणांसाठी आमटी बनवायची त्या प्रमाणामध्ये याच्यात पाणी टाकायचं आहे. जवळजवळ 3-4 लोकांना पुरेल इतकी आमटी या ठिकाणी मी बनवत आहे. थोडं टाकायचं पाणी अगोदर आणि खूप दाटसर जर वाटलं तर पुन्हा थोडंसं टाकायचं. तर मी पुन्हा आणखीन थोडं पाणी टाकलेलं आहे, कारण की आपण ही आमटी जी आहे ती 5 मिनिट उकळवून घेणार आहोत, म्हणजे सगळं साहित्य व्यवस्थित शिजतं आणि आमटीला चव देखील खूप छान येते. आता 5 मिनिट आमटी छान उकळवून घ्यायची आणि मग नंतर कैरीचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे गूळ टाकायचा आहे. गूळ टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे, परंतु गूळ टाकला तर आमटी खूप छान स्वादिष्ट होते, चटपटीत होते आणि कैरीचा आंबटपणा देखील बॅलन्स होतो. तर या ठिकाणी गूळ टाकल्यानंतर कैरी पुन्हा आपण उकळवून घेणार आहोत पूर्ण गूळ वितळेपर्यंत. आणि पूर्ण गूळ या ठिकाणी मिक्स झालेला आहे आमटीमध्ये आणि आपली छान चटपटीत आमटी या ठिकाणी तयार झालेली आहे. छान जेवण होईल अशी मस्त आमटी लागते. नुसती देखील तुम्ही ही पिणार इतकी स्वादिष्ट लागते. आता सर्विंग बाउलमध्ये आमटी काढून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.